मित्रांनो नमस्कार, एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. रॅकिंग चालू आहे, हातामध्ये रॅकर आहे, ठीक आहे, नंतर बघूच. पण तत्पूर्वी आज निघालो मित्रांनो एक ब्रॉयलर फार्म व्हिजिटसाठी. हे आपले फार्मर मित्र आहे. सुरुवातीला त्यांच्याकडे 30 बाय 200 फुटाचा एक शेड होता. त्यानंतर त्यांनी पुन्हा एक्सपान्शन केलं, म्हणजे शेडची लांबी रुंदी वाढवली आणि त्याच शेडला एक अटॅच शेडचं बांधकाम केलं. असं 100 फुटावर म्हणजे साधारणतः 200 आणि 100 फूट म्हणजे असं 300 बाय 30 म्हणजे 9000 स्क्वेअर फूटचा हा जो फार्म बघताय तुम्ही, हा फार्म आहे. फार्मच्या बाहेर जे तूस पडलेलं आहे, म्हणजे तूस आपल्या फार्मला प्रत्येक बॅचला खाली टाकावं लागतं, त्यांनी उपलब्धता करून ठेवली आहे. आणि जो काही सुरुवातीचा फार्म होता ते बघा आता समोर क्लिनिंग चालू आहे, त्यांची फार्मची क्लिनिंग चालू आहे. आतमधलं जे काही लिटर होतं ते पूर्णपणे बाहेर ट्रॅक्टर उभा आहे, शेतकरी आलेले आहे शेती पिकासाठी. खूप छान कोंबड खत, याचा नक्की वापर करा, आपल्या बाकी मित्रांनाही सांगा, नक्कीच त्यापासून पण आपल्याला दोन पैसे मिळतात. आणि हा पिस्टन पंप जो आहे प्रत्येक फार्मरकडे असला पाहिजे, जेणेकरून फार्मची क्लिनिंग जी आहे ती प्रॉपरली होते. खूप छान पद्धतीने प्रेशर असल्यामुळे फॉल सिलिंग असेल, साईडचे कर्टन असेल, कोब्यावरील घाण असेल, भिंती असतील, पत्रा असेल, चारही साईडनी आपल्याला प्रेशर पाईपनी फार्म क्लीन आणि स्वच्छ करता येतो. त्यामुळे प्रत्येक फार्मरकडे एक पिस्टन पंप असावा, जेणेकरून आपल्याला फार्म साफसफाईच्या काळात अडचण येणार नाही. नंतर आलो पुढच्या फार्ममध्ये, ज्या ठिकाणी नवीन बॅच टाकलेली होती, नवीन फार्मचं कंस्ट्रक्शन आहे, हे वाढवलेला एरिया. तर सहज रॅकर घेतला हातामध्ये आणि म्हटलं चला रॅकिंग करून बघू. समोर बघताय खूप छान पद्धतीने पक्षी फिडिंग वगैरे करून बसलेले आहे. दुपारची वेळ होती, आराम करतायत. आणि अशा पद्धतीने ह्या नवीन फार्मचं काम पण चांगल्या हेवी पद्धतीने झालेलं आहे. स्टीलचा पुरेपूर वापर इथे केलेला आहे. मित्रांनो काळजी घ्या, फार्म बांधत असताना वन टाईम इन्व्हेस्टमेंट आपण जे म्हणतो ना, की फार्म एकदाच बांधायचा आहे, त्यामध्ये जसं की पिलं आणायचे, खाद्य आणायचं, खालचा भुसा आणायचा, मेडिसिन आणायचं, हे प्रत्येक बॅचला आपल्याला आणावं लागतं. शेड जो आहे एकदाच कंस्ट्रक्शन करायचं, एकदाच बांधकाम झाल्यानंतर त्यामध्ये परत काही चेंजेस करायची आवश्यकता नाही. त्यामुळे बांधकाम करताना चांगल्या हेवी पद्धतीने करा, स्टीलचा पुरेपूर वापर करा, जेणेकरून त्याची लाईफ वाढेल. आणि वारे वावधन आपण म्हणतो ना, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वारे सोसाट्याचे असतात, बऱ्याच ठिकाणी फार्म आपण पडलेले बघतो, त्यामध्ये आर्थिक नुकसान होतं, पिलांची मरतूक होते. तर फार्म बांधताना कधीही कुठलाही कॉम्प्रोमाइज करू नका. चांगल्या क्वालिटीचं स्टील वापरून बांधकाम केलेलं कधीही चांगलं. आणि शेडच्या कडेला यांनी कंपाऊंड पण करून घेतलेलं आहे. बाजूचं जे क्षेत्र आहे ते त्याचे मालक दुसरे आहे. कंपाऊंडबद्दल सांगायचं झालं तर मित्रांनो कंपाऊंडचे खूप सारे फायदे आहे. आपण बघितलं असेल बऱ्याच ठिकाणी फार्म परिसरामध्ये वन्य प्राणी त्रास देतात, त्यामुळे पण त्रास होतो आणि आर्थिक नुकसान होण्याचे चान्सेस असतात. दुसरी गोष्ट, एक बायोसिक्युरिटीचा विषय आहे, म्हणून शेडच्या आजूबाजूला कंपाऊंड असणं आवश्यक आहे, जेणेकरून परवानगीशिवाय आतमध्ये वन्य प्राणी तर काय, कुठला माणूससुद्धा शेडच्या एरियामध्ये येऊ शकत नाही. म्हणून तुम्ही बघितलं असेल सुरुवातीलाच एंट्री करताना मोठा गेट बनवलेला आहे आणि हा जो फार्म जो बनवलेला आहे खूप हेवी पद्धतीने बनवलेला आहे. हा छोटासा व्हिडिओ या माध्यमातून हेच सांगायचं आहे मित्रांनो की फार्म कंस्ट्रक्शनवरती चांगला खर्च करा. फार्म कंस्ट्रक्शन जर चांगला असेल तर त्याची लाईफ वाढेल. लाईफ तर वाढेलच, पण त्याचबरोबर काही फायदेसुद्धा होणार आहे. जसं की व्हिडिओमध्ये बघताय की साईड हाईटला जो पत्रा 3 फूट बाहेर आलेला आहे आणि पुन्हा 3 फूट बाहेर एक ब्रॅकेट बनवलेला आहे. मित्रांनो, याचा फायदा असा आहे की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ऊन जे आहे शेडच्या आतमध्ये येतं आणि 5 ते 6 फुटापर्यंत ऊन जातं, त्यामुळे पक्षी त्या जागेमध्ये बसत नाही. तर हे जुगाड लावलेलं आहे आणि खरंच गरजेचं आहे मित्रांनो. यावरती ग्रीन नेट लावल्यानंतर आतमध्ये जाणारं ऊनसुद्धा आतमध्ये जाणार नाही आणि पक्षी पूर्ण स्क्वेअर फूटमध्ये बसेल. यांची एक छोटीशी फीडमिल पण आहे, कारण हा प्रायव्हेट फार्म आहे मित्रांनो, त्यामुळे ते फीड स्वतः ग्राइंड करतात, प्रीमिक्स आणून फीड बनवतात आणि पक्ष्यांना देतात. ते अशा पद्धतीने लाईटच्या काही कारणास्तव त्यांनी फीड एकदा दळून ठेवलेलं आहे, पण दळून ठेवलेलं मकासुद्धा अशी झाकून ठेवली पाहिजे, म्हणजे मॉइश्चर त्याला जास्त लागणार नाही आणि फीड खराब होणार नाही. तर चला मित्रांनो, आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी काहीतरी दिसतंय, हां, ॲडॉन पोल्ट्री मॅक्स. तर मित्रांनो, ॲडॉन पोल्ट्री मॅक्स हे जे आहे, जे फीड मॅन्युफॅक्चरर आहे किंवा तुम्ही फीड बनवत असाल, काही पर्सेंटेज प्रीमिक्स वापरून फीड बनवत असाल, तर त्यामध्ये ॲडॉन पोल्ट्री मॅक्स हे प्रीबायोटिक प्रोबायोटिक कॉम्बिनेशन आहे. त्यावरती लिहिलं आहे ग्रोथ, गट हेल्थ आणि इम्युनिटी, यासाठी खूप चांगलं नॉन अँटीबायोटिक ग्रोथ प्रमोटर आहे मित्रांनो. नक्कीच फीडमध्ये याचा वापर करा. एका टनाला साधारणतः 100 ग्रॅम ते 150 ग्रॅम याचा डोस आहे बहुतेक. हां बरोबर, 100 ते 150 ग्रॅम एका टनाला डोस आहे. आणि हे जे काही मका दळून ठेवलेले आहे, प्रीमिक्स त्यामध्ये ॲड केलेलं आहे, त्यामध्ये ॲडिशनल हे वापरतात, त्यामुळे पक्ष्यांची ग्रोथ इम्युनिटी चांगली राहते. आणि इकडे जी बॅग आहे ती टॉक्झिमार फोर्ट, ओके, टॉक्झिन बाइंडर आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचे टॉक्झिन्स जे फीडमध्ये जातात, फीडमधून पक्षाच्या बॉडीमध्ये जे टॉक्झिन जातात, तर ते टॉक्झिन्स रिमूव्ह करायचं काम हे टॉक्झिन बाइंडर करत असतं. तर टॉक्झिन बाइंडर प्रीबायोटिक प्रोबायोटिक वापरलं पाहिजे. खाद्य कसं बनवायचं या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ आपण लवकरच बनवू. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे कुक्कुटपालन संदर्भातले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आशा करतो मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.